ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज जो प्रश्न घेतला आहे आपण, तो प्रश्न असा आहे की महाराज म्हटले ही आकर्षण मंत्र, आकर्षण शक्ती अथवा मोहिनी विद्या याबद्दल म्हणजे नेमकं काय असतं आणि त्यांना खरंच का ते व्यक्ती आकर्षित होते, याबद्दल प्रश्न केलेला आहे आपल्याला. तर मंडळी, आज आपण त्या प्रश्नाचे उत्तर ऐकणारच आहोत, पण थोडक्यात आकर्षण शक्ती याबद्दल थोडक्यात बघूया. तर काय असतं आकर्षण म्हणजे आपल्याकडे समजा वेधून घेणं, आपल्याकडे लक्ष, अगर आपल्याला ते आपण हवेसं वाटणं लोकांना, ही एक नैसर्गिक असते. पहिली गोष्ट ही नैसर्गिक देवानं दिलेली एक देणगी असते. आकर्षण शक्ती ही जवळजवळ बऱ्याचशा लोकांमध्ये नैसर्गिकरित्या असते, ते आपोआप आलेले असते. त्यांनी कुठला मंत्र तंत्र काही वापर केलेला नसतो, त्यांना देवानं दिलेली एक देणगी ते. आणि ती स्त्री अथवा पुरुष असो या दोघांनाही मिळते, पण ती नैसर्गिक मिळलेली असते काही. पण नैसर्गिक मिळले नसेल त्यांना ती शक्ती मिळवता येते मंत्राद्वारे, त्याबद्दल मी बोलणार आहे. परंतु आपण नैसर्गिकरित्या जी का देवानं दिलेली देणगी आहे याबद्दल बोलूया. तर ही जन्मताच अशी आलेली असते ती शक्ती, आणि त्या शक्ती असल्यामुळे, त्या शरीरामध्ये तशी शक्ती असल्यामुळे एखादी व्यक्ती समजा पुरुष असेल तर मग त्या पुरुषांना बी आवडतो आणि स्त्रियांना बी आवडतो तो पुरुष. त्याच्यामध्ये शरीरामध्ये जी ऊर्जा बाहेर फेकल्या जाते त्या ऊर्जेचा परिणाम असतो. ते सहजरित्या कुणालाही वंश करू शकतात, म्हणजे त्याच्या बोलण्यातून, त्याच्या दिसण्यातून लोक आकर्षित होतात. अशी शक्ती बऱ्याच समजा नेते मंडळी असतात, बरेच समजा जे अभिनेते म्हणतो, हिरो वगैरे, त्यांना पण अशी शक्ती ॲटोमॅटिक आलेली असते. त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडे आकर्षित होतो.
ते नैसर्गिक असतं, त्यांना पण माहीत नसतं ते आपल्याकडे का होतात ते. तसेच स्त्रियांना पण असते. ज्या स्त्रियांना अशी जी आकर्षण शक्ती असते त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मग स्त्री सुद्धा आकर्षित होते आणि पुरुष तर होताच होतात. कारण त्यांनी साधं सिंपल जरी राहिलं, एकदम साधं, तरी ऑटोमॅटिक पुरुषांचं लक्ष अथवा कुठल्याही व्यक्तीचं लक्ष त्यांच्याकडे जातं, वेधल्या जातं. त्याच्यामध्ये ती एक पॉवर असते त्या शरीरामध्ये, ती बरोबर ती खेचते माणसांना, बरोबर खेचते. त्यात असं काही नाही, स्त्रियांना <clears throat> पण ते आवडतात, आवडतात म्हणजे त्यांच्याकडे आकर्षित होतात आणि पुरुषांनाही त्या आकर्षित होतात ते. पुरुष सुद्धा त्या महिलाकडे आकर्षित होतात ऑटोमॅटिक. त्यांना असं वाटतं की आपण यांच्याशी बोलावं, यांच्याशी गप्पा माराव्या, यांच्याशी असं करावं, असं म्हणजे वाटत राहतं ते. एवढी ती पॉवरफुल शक्ती राहते. आता मग स्त्रियांना तसं होतं, पण खूप वेळा या शक्तीमुळे बऱ्याचशा स्त्रियांना खूप अडचणी येतात. ती जरा सभ्य जरी असल्या, खूप म्हणजे मनाने चांगल्या असतील, समजा तशा वाईट ह्याच्यातल्या नसतील, तरी त्यांचं पाऊल त्या शक्यता पडण्याची दाट शक्यता राहते. कारण एवढा पुरुष आकर्षित होतात ना त्यांच्याकडे की ती त्यांना त्यांचा जीव नकोसा होतो, एवढं होतं. मग कुठंतरी पाऊल चुकतं त्यांच्याकडून. कारण एवढं की मग त्यांना पण समजा तसाच आकर्षित असणारा पुरुष कुठं ते काय होतं, ते आकर्षित झाल्यामुळं त्यांचे वाईट पावलं अगर वाईट मार्गानं जाण्याची दाट शक्यता असते. आणि जी समजा त्याच्यावर कंट्रोल नाही करता आलं एखाद्या स्त्रीला जर, तर ती अनेक पुरुषाशी संबंध येऊ शकतात.
ईश्वर
तिला जर ते तिथलं नाही कळलं की आपल्याकडे आकर्षित होतात, अगर तिला ती विशेष वाटतं आपल्याला, मी कुणाला बी बोलवू शकते असं जर वाटत असेल तर समजायचं की मग तिचं वाईट पाऊल पडतं. अथवा आपण ज्यांना का आपण व्याभिचारी वगैरे म्हणतोस तशा स्त्रिया, त्यांना मग ते आकर्षित असल्यामुळे पुरुष त्यांच्याकडे येतात आणि मग त्यांचं समजा त्याची सवय लागती आणि त्यांनाही पुरुष हवे हवेशी वाटू शकतात. जे सगळ्या स्त्रिया असं करू शकतात असं नाही, पण बऱ्याच जणांना ती जर कळलं नाही की आपल्याकडे आकर्षित होतं, त्यांना ते विशेष वाटतं आपल्याकडं, म्हणजे कसलाही पुरुष आकर्षित होतो त्यांना त्याची मजा वाटते, विशेष वाटतं, आपल्यात काहीतरी भारी, आपण चांगले आहेत कुठतरी. पण ही भारी फिनीचं काही नाही, तुमच्याकडे फक्त ती आकर्षक शक्ती असल्यामुळे, तुमचं शरीर तसं आकर्षण करत असल्यामुळे तुम्ही त्या वाटेला जाऊ शकता. आणि बऱ्याचशा चांगल्या स्त्रिया सुद्धा जे का आपल्याला सभ्य वाटतात, चांगल्या अशी प्रतिष्ठित वाटत असतात, अशा स्त्रियांसुद्धा वाईट मार्गाला जाऊ शकतात केवळ या गोष्टीमुळे. जसं का आपण म्हणतो ना, तुमच्याकडे एखादं चांगलं एखादं काही दिलं, सोन्याची सुरी अगं आहे म्हणून ती काय पोटात खुपसून घ्यायची नसते. तुमच्याकडे असेल ती शक्ती देवानं दिली म्हणून त्याचा वाईट वापर करायचा नसतो. बऱ्याच जणी वाईट वापर करतात. मग चांगल्या घराण्यातल्या स्त्रिया सुद्धा बिघडू शकतात, केवळ या शक्तीचं कारण असू शकतं त्यांच्या मागे. आपण म्हणतात की स्त्री बिघडली बिघडली बिघडली, तर त्याला कारण हे पण असतं, त्यांच्याकडे सहजरित्या पुरुष आकर्षित होत असतात. हे झालं स्त्रियांच्या बाबतीत. आता पुरुषांच्या बाबतीत बी तेच आहे. पुरुषांच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच वेळेस आपण म्हणतो ही वाईट मार्गाने पुरुष चाललाय, अगर वाईट ह्याला सवय आहेत तशा, हे आपण म्हणत राहतो, पण तसं नाही. कुणाकडेही स्त्रिया आकर्षित होत नाहीत, त्यांच्यामध्ये तसे गुण असतात आकर्षण करण्याचे, आणि ते तशा पद्धतीनं त्यांच्याकडे आकर्षित स्त्रिया होत असतात. त्याच्यामुळे आपण त्याही पुरुषाला आपण नावं ठेवतो, पण त्याला नैसर्गिकरित्या त्यांच्याकडे तशी शक्ती असते, ऑटोमॅटिकली त्यांच्याकडे ते स्त्रिया आकर्षित होत राहतात. आपल्याला इतर सर्वसामान्य माणसाला वाटतं की अरे काय माणूस आहे, काय वेड्याने, याला किती खूप वाईट नाद आहे त्याला, आपण सहज म्हणतो. पण ते नादचा पेक्षा त्यांच्यामधली जी शक्ती आहे, ते आकर्षण शक्ती, ते काम करत असते. त्याच्यामुळे सहजरित्या त्यांना स्त्रिया आकर्षित होतात, त्यांच्याशी गप्पा मारावं असं वाटतं त्या स्त्रियांना त्या पुरुषाशी, म्हणजे गप्पा, त्यांच्याशी संपर्क राहावा वाटतं, असे काही पुरुष असतात मग. आणि त्याच्यामुळं सुद्धा हे काही लोकांना, स्त्रियां आपलं पुरुषांना जर नाही समजलं तर त्यांचं सुद्धा वाकडं पाऊल म्हणतो आपण, वाईट पाऊल पडू शकतं. अनेक स्त्रियाशी संपर्क होऊ शकतात, संबंध येऊ शकतात. जसे का आपण म्हटलं की स्त्रियांचे जसे अनेक पुरुषाशी संपर्क येतात, ते तसं व्यावसायिक म्हणून करत नसतात, तसं काही नसतं, पण त्या कारणामुळे, आकर्षण शक्तीमुळे त्यांच्याकडे अनेक पुरुष आकर्षित होऊन त्यांच्याशी संबंध होऊ शकतात. तसे पुरुषांचे बी तेच पद्धत आहे, कारण ही आकर्षण शक्ती ही नैसर्गिक लाभलेली असते. फक्त आपण ठरवायचं असतं या शक्तीचा वापर चांगल्यासाठी करायचा का वाईटासाठी करायचा, ही जनतेनं ठरवायचं असतं. तर मला जर कळलं, तुमच्याकडे जरी तशी अशी शक्ती असेल, पुरुष असाल अथवा स्त्री असाल, तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याकडे आकर्षित होतात पुरुष अथवा स्त्रीला वाटत असेल आणि पुरुषाला वाटत असेल की स्त्री आकर्षित, पण त्याचा तुम्ही चांगल्यासाठी उपयोग करून घ्या, तुम्ही चांगला उपयोग करा. तुम्हाला दिली ना देवाना शक्ती ती, तर चांगल्यासाठी सुद्धा वापर करता येतो त्या शक्तीचा, वाईटासाठी नाही करायचं ते. आता हे झालं मिळालेल्या शक्तीचा. आता दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की आपल्याकडे लोकांनी आकर्षित व्हावं, यात पुरुषांना वाटतं अथवा स्त्रियांना वाटतं, तसा प्रयत्न पण करतात. मग त्यांना वाटतं की आपण कुठतरी मंत्र साधना करावी, काहीतरी करावं, म्हणजे अगर मंत्राचा वापर करण्याचा कुण्या जाणत्या नेमत्याकडे जातात, मला एखाद्या पुरुषाला आकर्षित करायचं म्हणतात स्त्रिया, अथवा समजा पुरुष सुद्धा म्हणतो की मला अमुक अमुक स्त्रीला माझ्याकडे खेचायचंय, अशा पद्धतीने सुद्धा म्हणजे अशी पद्धत करण्यासाठी शिकतात त्या. तर मंत्र वगैरे असतात, अशा ते काही विधी असतो, त्या विधीचा वापर करून सुद्धा हे अशा प्रकार केला जातो. पण ही जरी ज्यांना का तुम्हाला मंत्र तसा करायचा, मंत्र नाही करायचा, मग सहजरित्या होत नाही मंत्र सुद्धा, कारण ही कृत्रिमरित्या बनवलेली गोष्ट असते. अशा पद्धतीचा वापर करून तुम्ही जर समजा एखाद्या व्यक्तीला आकर्षित तुमच्याकडे करायचं ठरवलं तर तेवढी तुमच्यामध्ये तेवढी क्षमता असली पाहिजे. तुम्ही एक तर पहिली गोष्ट तुमच्या जी समजा स्वभाव गुण आहे वाईट असेल तर तो काढून टाकायला पाहिजे आणि चांगल्या कामासाठी वापर करण्यासाठी मंत्राची साधना करायला काही अडचण नाही. तुम्ही मंत्राची साधना करू शकतात, काही पण चांगल्या कामासाठी करू शकतात. आता बरेच जणांना काय असतं आवश्यकता, काय चार बऱ्याच पब्लिकला मोहित करायचं असतं, तर त्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकतात. अथवा एखादा शिक्षक असेल अथवा शिक्षिका असेल, त्यांना विद्यार्थ्यावर त्यांना छाप मारायची असेल अथवा त्यांच्यावर एक समजा आपल्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव टाकायचा असेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही त्या मंत्राचा मंत्र शक्तीचा वापर करून तुम्ही त्यांच्याकडे म्हणजे तुम्ही त्यांच्या एक ताईत बनू शकतात अथवा विद्यार्थ्यांनी तुमचं ऐकावं यासाठी सुद्धा त्या शक्तीचा वापर करू शकतात. मंत्रशक्तीद्वारे आकर्षण शक्तीचा वापर म्हणतो मी. मग ते तुम्ही शिक्षक असाल त्यासाठी करू शकतात, अथवा तुम्ही तुमचा एक समूह असेल त्या समूहाला एक तुम्हाला आपलंसं करायचंय त्याच्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. म्हणजे चांगल्या कामासाठी तुम्ही वापर करू, गैरकामासाठी त्याचा वापर करू नये. आणि गैरकामासाठी जर वापर करायचा ठरलं तर ते काही ठराविक कालावधीसाठीच असते, नंतर ते नष्ट होते, कारण वाईट ती वाईटच असतं, कधी टिकाऊ नसतं ते. पण ज्यात कुठलीही गोष्ट असली की एक चांगली आणि वाईट बाजू असते, जसं म्हणतात आपण नाण्याला दोन बाजू, तसाच प्रकार आहे. जरी मंत्र ही चांगल्यासाठी तयार केलेले असले तरी त्याचे बरेच जण वाईट वापर करतात, त्याचा वाईट गोष्टीसाठी करतात. तर असं नाही होता कामा नये. तुम्ही चांगल्या गोष्टीसाठी मंत्र साधनाद्वारे सुद्धा तुम्ही आकर्षित करू शकता, पब्लिकला आकर्षित करू शकता. आणि त्याच्याकडून काय तुम्हाला चांगलं दाखवायचंय, तुम्हाला सांगायचंय काही गोष्टी, तर तुम्ही तसं प्रकारे करू शकतात.
तर ही थोडक्यात मी आकर्षण शक्तीविषयी थोडक्यात माहिती सांगितली, ज्यांना का नैसर्गिक आहे आणि कुणाला मंत्राद्वारे सुद्धा मिळवता येते याबद्दल मी माहिती सांगितली. माझ्या सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला. कुठेतरी माझ्याकडून गलतीनं काही वाईट बोलण्यात आलं असेल तर मी क्षमा मागतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी शंका समाधान या कार्यक्रमासाठी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा.